शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहताय great maharashtra चॅनल. तर मंडळी, मी आता आहे संभाजीनगरमध्ये. तर तेवीस वर्षापासून सुरू केलेला व्यवसाय जो आता तीस म्हशी आहे त्यांच्या गोट्यावर. तर आपण आहे आता संभाजीनगरमध्ये. तर आपण बघूया की कसा व्यवसाय सुरू केला, म्हैस पालन करतायत, मुरा म्हशीचं पालन केलंय. तर आता हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे बघा, जेणेकरून तुम्हाला जर म्हैस पालन करायचं असेल तर तुम्हाला यातून माहिती भेटेल. नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा एकदा.
नमस्कार. माझं नाव ऋषिकेश जालिंदर सवाई, गाव भेंडाळा, तालुका गंगापूर, जिल्हा जी संभाजीनगर.
हम्म. अं, सर्वप्रथम तुला ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून शुभेच्छा, कारण तू खूप तरुण वयामध्ये हा व्यवसायाकडे वळालाय.
धन्यवाद.
आणि आता हा व्यवसाय जो आहे तो किती म्हशींपासून तू सुरुवात केली, आता किती म्हशी आहेत?
पहिल्या नऊ म्हशी आणल्या होत्या, आता तीस म्हशी.
हम्म. तीस म्हशी.
हो.
या व्यवसायाकडे का आला तू आणि वळण्याचं कारण काय होतं?
अ, मित्राचं मार्गदर्शन होतं, त्यांच यांच्या यांच्यापासून सुरुवात केली आम्ही.
हम्म.
हा ये
बरं, आता यांचा परिचय करून द्या एकदा. तुमचा परिचय सांगा.
हां.
मी प्रदीप मोहनराव निरपळ, गणेशवाडीचे माजी सरपंच, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर.
हम्म. हम्म. बरं.
सर्वप्रथम आपल्या गंगापूर तालुक्यामध्ये माजी आमदार साहेबांनी गोठे चालू केले.
हम्म. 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 हम्म.
त्यांचे गोठे आम्ही बघितले, तर आम्हाला कुठेतरी एक इच्छा होत होती का आपण पण दूध धंदा चालू करावा म्हणून.
हम्म. हम्म.
त्यांचे गोठे बघितल्याच्या नंतर आम्हाला पण आनंद वाटला का चांगला आहे गोठा, म्हशीचा दूधाचा धंदा जर आपण केला, पाण्याची कमतरता नाही, शेती मुबलक आहे.
हम्म. बर. हम्म.
तर मग आम्ही सर्वात प्रथम पाच वर्षापूर्वी मी टाकला, पवन भैयाकडून म्हशी घेतल्या हरियाणावरून.
बर. हम्म.
त्याच्यानंतर मी पाच वर्षापूर्वी टाकल्यानंतर दोन दोन वर्षांनी हा माझ्याकडे आला.
हम्म.
हा म्हणे मला पण म्हशींचा आणि दुधाचा धंदा चालू करायचा.
हम्म. हम्म.
तर म्हणला तुझी इच्छा किती आहे काय आहे? तो म्हणे मला मनापासून माझी इच्छा आहे म्हणे का मला दूध धंद्यात वळायचंच म्हणे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याचं वय विचारलं, वय तर त्याचं त्या बावीसच वर्ष होतं.
हम्म. हम्म.
तर वयाच्या हिशोबाने मी म्हणलं तुझ्या वयाच्या हिशोबाने मला काही वाटत नाही तू करशील म्हणून.
हम्म.
तो त्या दिवशी रिटर्न आला, परत तीन दिवसांनी आला, नाही नाही म्हणे मला करायचंच म्हणे.
हम्म. हम्म.
म्हणलं चल ठीक आहे. त्यांनी स्टार्टिंगला आहे ना पत्र्याचा साधा गोडाऊन मागे तयार केला.
हम्म.
मग स्टार्टिंगला काय केलं, मला म्हणे आता मला म्हशी घेऊन द्या म्हणे.
हम्म.
मी आता गावातलं शे असल्यामुळं, शेजारी गावातलं असल्यामुळं पवनला सांगितलं नऊ म्हशी देऊन टाक त्यांना.
हम्म. हम्म.
पवनने माझ्या शब्दावर नऊ म्हशी दिल्या.
हम्म.
नऊ म्हशी दिल्याच्या नंतर त्यांनी माझ्या विहिराईत पवनचे पैसे देऊन पवनकडून पुन्हा अठरा म्हशी आणल्या.
हम्म. ओके.
आणि आज तो त्याच्या वयाच्या तेवीसव्या वर्षापासून त्यांनी चालू केला आणि आज तो स्वतः त्याच्या पायावर उभा राहिला.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यांना जर ओळखतच असाल तर हे आहेत हरियाणाचे व्यापारी. तर ते इथं आले होते म्हशी बघायला, आपल्या म्हशी कशा गेल्या, कोण कोण शेतकऱ्यांचे म्हणजे रिप्ले कसे आहेत बघण्यासाठी. तर एकदा आपका पहचान करके दे दो, बोल दो.
नमस्ते, मेरा नाम पवन है, हरियाणा से।
हम्म. हम्म. हम्म.
गांव अपना कैथल है, डिस्ट्रिक्ट भी कैथल है। अपना डेअरी फार्म कैथल में है, वहीं से सारी भैंसें महाराष्ट्र में आती हैं।
हम्म. हम्म.
तो ये सरपंच साहब अपने दो हज़ार पंद्रह में इन्होंने गोटा शुरू किया था।
हम्म. हम्म.
तो हमारा यहाँ पे एक दोस्त होता था रंगनाथ मोहिते, उनके गोटे में ये भैंस देखने गए थे।
हम्म. हम्म.
इन, इन्होंने वहाँ पे अपनी भैंस देखी, अच्छी लगी, तो इनका फ़ोन आया, बोला मेरे को भैंस लेने की आपसे।
हम्म. हम्म.
तो ये मेरे पास आए दो हज़ार पंद्रह में।
हम्म.
तो जब से और अभी तक इनको अपना भैंसें आ रही है और इनकी मित्री मंडली को तो अपना बहुत सारी भैंसें आती रहती है।
हम्म. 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 हम्म.
महीने में एक गाड़ी तो इनकी इधर आजू बाजू में इनकी आती रहती है अपने से।
हम्म. इधर कब आए हो महाराष्ट्र?
मैं परसों आया,
ओके, और डेली ईयर में कब आते हो या अभी आए हो?
मैं साल में एक या दो बार आता हूँ।
ओके, आने के बाद क्या क्या करते हो इधर?
बस आने के बाद कुछ नहीं, अपने दोस्त है इनको मिलता हूँ, इनका भैंसे देखता हूँ, ये भैंस ठीक है या ख़राब है।
हम्म. हम्म. हम्म.
पिछले बार सरपंच साहब की थोड़ी भैंसें कमज़ोर थी तो इनको बोला मैं ये भैंसे अब की बार तूने कमज़ोर करी है, तो इन्होंने अब की बार सुधार किया है।
हम्म. हम्म. हम्म.
भैंसे को खुराक भी अच्छा दिया है।
हम्म.
और ये अपने से गेहूं का जो हार्वेस्टर के पीछे जो मशीन
हम्म.
रिपर रिपर
होती है ना, रीपर बोलते हैं अपन उसको, वो रीपर भी लाए है उधर हरियाणा से।
हम्म.
इनको ला के भी तीन चार साल हो गया है।
हम्म.
सौ दो सौ ट्रॉली हर साल बनाते हैं और गेहूं का भूसा भैंसों को खिलाते हैं।
ओके, अब वो जो आया था लड़का, मतलब इन्होंने इधर स्टार्ट किया है, वो कितना लिया आपसे बफेलो?
हाँ हाँ, पहली बार में तो चार लिया, दूसरी बार में फिर दस लिया, फिर दस लिया, फिर सात लिया, ऐसे मिलके अपने से उसने तीस भैंसे परचेज किया होगा कम से कम।
हम्म. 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 अं, तुझी व्यवसायाची सुरुवात या कशी झाली आणि तू तिथं हरियाणात गेला, कसं कसं झालं एकदा सांग.
त्याला मीच घेऊन गेलो हरियाणामध्ये, माझ्यासोबत आला.
हां, यांच्या संगच गेलो होतो.
तिची वयाच्या हिशोबाने त्याला एवढं हिंमत नव्हती, तो त्या स्वतः सोबत मी गेलो.
हम्म.
आणि नंतर आता तो ह्या आता गेल्या वर्षी तो स्वतः जातो मित्राला घेऊन,
आता यामध्ये जे सगळं तूच बघतो का कोण घरचे बघतात?
नाही नाही, मीच बघतो.
स्वतः तो.
जमीन किती आहे मग?
आठ एकर.
बरं, त्या जमिनीत म्हणजे शेतामध्ये काय लावलंय तुम्ही?
अ, ऊस आहे आणि इथं म्हशीसाठी समजा इथं इथं काही जमीन आहे, बाकी दुसरीकडे.
हम्म. त्या मशीनसाठी खुराक, चारा काय काय देता? कामाचं शेड्यूल कसं असतं?
अ, खुराक म्हणून ढेप आणि ते ढेप, चुन्नी आणि अ, गिन्नी गवत दोन अडीच दोन अडीच एकर गिन्नी गवत आहे.
हम्म. हम्म.
अ, सायलेज करेल आहे शंभर टन आणि गव्हाचा भुसा.
हम्म. अं, किती दूध निघते आता रोज?
आता अडीचशे प्लस आहे.
बरं. आता तीस म्हशी तू तू आता केलेला गोठा आहे, म्हणजे बऱ्याच तुला दोन वर्षाचा अनुभव आहे ना?
हो.
अं, सुरुवातीला काय अडचण आली होती हा व्यवसाय करताना?
सुरुवातीला
हम्म. म्हणजे फसवणूक वगैरे काय अडचणी काय आल्या ह्यामध्ये?
नाही, यांच्याकडून म्हशी घेतल्या याच्यात काही फसवणूक झालेली नाही आहे आणि दुखण्याची दुखण्याची काही एवढी अडचण आलेली नाही आहे.
हम्म. हम्म. बरं, मग ह्या व्यवसायाकडे वळताना काय प्रशिक्षण वगैरे घेतलं होतं का?
नाही.
मार्गदर्शन
मार्गदर्शन हेच आहे आपले.
बरं बरं. कसं कसं यांची सुरुवात झाली मग तुम्ही?
यांच्या आता स्टार्टिंगला यांनी काय केलं आहे, चार म्हशी घेतल्या पहिल्या वेळेस माझ्यासोबत चार म्हशी घेतल्या.
हम्म, हम्म,
त्याच्यानंतर मग पुन्हा पाच टाकल्या, नऊचा एक लॉट झाला फर्स्ट टाइम, म्हणजे ते एकाच महिन्यात हे केलं आपण त्याला.
हम्म,
नऊच्या लॉटमध्ये त्यांनी तीन चार महिने चांगले व्यवस्थित दूध पे- काढले, त्यांचं दुधाचे जे पैसे आले ते व्यवस्थित ठेवले. त्याच्यानंतर मग काही प माझ्या गॅरंटीवर पवन सेटला पुन्हा नऊची एक गाडी टाकली.
हम्म,
आता ती पूर्ण सिस्टम आता पण दोन वर्षात त्याची ते रुळ रुळून गेला तो.
हम्म. म्हणजे त्याला अनुभव येत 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 हम्म, हम्म,
आपल्याला अनुभव खूप अनुभव आला त्याला आता. म्हणजे आता त्याला अनुभवाची गरज नाही राहिली, तो त्याच्या मार्गदर्शनाखाली एक गोठा चालू करू शकतो, एक दोन गोठे.
हम्म. हे किती दिवसात झालं सगळं?
हे याचं दोन वर्ष झालंय, मला पाच वर्ष झाले.
आता तुमच्या तिथे किती आहेत वैयक्तिक?
चाळीस म्हशी आहे माझ्या.
आता तुमच्या भागामध्ये हा व्यवसाय आता वाढत आहे.
नाही, आता माझ्या आता याचा गोठा माझ्या अनुभवाखाली तिसरा आहे. याच्या पहिले दोन गोटे झाले याच्या अगोदर.
हम्म. आता तुमच्या भागामध्ये गोटे आता वाढत आहेत, मग सरकारकडं वगैरे काय अनुदान वगैरे काय योज
सरकार आम्ही अनुदान तर काही घेतले नाही, आम्हाला आणखीन सरकारचे गाई गोठे मंजूर सुद्धा नाही झाले.
हम्म,
आम्ही फायली दिलेल्या आहे तेव्हापासून, पण गाई गोठे काही अनुदानाचे काही मंजूर नाही झाल्या.
बर. हम्म, हम्म, हम्म,
आता आमच्या तालुक्याचे जे लोकप्रतिनिधी आहेत बंबसाहेब भाजपचे आहे ते, तर एका या कार्यक्रमात त्यांनी चर्चासत्रामध्ये त्यांनी आम्हाला आहे ना शब्द दिलेला आहे, तुम्हाला आम्ही शंभर म्हशी मी माझ्या निधीतून म्हणा कशा तरी स्कीमच्या अंतर्गत मी देतो.
हम्म, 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 बर. हम्म, हम्म,
तर आता त्यांनी आमच्याकडून इस्टिमेट आणि ते मागवलेलं आहे, त्याच्या सगळं आम्ही त्यांना एक फाईल बनवून आहे ना रेडी केलं आहे.
हम्म, हम्म,
आता बघू त्यांची केव्हा त्यांचं देण्याची का काही गोष्टीमुळं ते थांबतात की देतात.
हम्म. तुम्ही त्यांचा फॉलोअप घेत नाही का?
फॉलोअप घेतलं, बोलणं पण झाले, त्यांनी भेटायचं सांगितलं एवढ्या चार पाच दिवसात ऑफिसला येऊन भेटा म्हणे.
हम्म, हम्म,
जर त्यांनी जर त्या शंभर म्हशी जर दिल्या दहा जणांना दहा गोटे जर बनवले तर अर्थातच त्यांच्या साह्यतेने म्हणा का आमचा हा जो गड आहे गोदावरीचा, हा दूध जशी गोदावरी पाण्याची तशी दुधाची गंगा होईल इथून.
हम्म, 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 हम्म. बरोबर आहे.
आम्ही पूर्ण सत्तर ते पंच्याहत्तर टक्के जिल्ह्याला दूध प्रोव्हाइड करू शकतो इथं.
बरोबर आहे. दहा लोकांचं कुटुंब त्यामुळे चांगलं होईल आणि दहा लोकां
आणि त्यांनी तो शब्द दिलेला आहे. आता बघू काय होतं, आम्ही त्यांना आता जाऊन भेटणार आहे, दिलं तर चांगलंच आहे.
हम्म, हम्म. आता यांच्याकडून तुम्ही ज्या म्हशी आणल्या त्या क्या काय रेटनं आणल्या आणि तिथं कशा खरेदी केल्या, कुठं कुठं जात होता, कसं होतं प्रवास कसा होता तिथला?
फिरायला गेलो त्यांची गाडी असते आपल्याला.
बरं हां.
म्हशीची किंमत एक दहा एक पंधरा अशी या क्वालिटीच्या म्हशी आहे.
हम्म, हम्म.
आम्ही सरासरी एक लाखापासून ते एक लाख तीस पर्यंत खरेदी करतो.
म्हशी ते हो
अं, दुधाची क्षमता काय असते?
दुधाची क्षमता आपण बारा तेरा लिटर धरायची, बारा पंधरा लिटरची म्हैस आम्ही
हम्म.
पंधरा लिटरच्या पण म्हशी आणलेल्या आहे त्यांच्याकडून काही पंधरा सोळा लिटर.
बघत नाही नाही आणि दहा आहे त्यांच्याकडे, त्यांच्याकडे खूप छान छान म्हशी आहे, पण आपण आपल्या बजेटच्या नुसार आपण बारा तेरा लिटरची धरायची.
एक लाख वीस पर्यंत अं,
एक लाख वीस, एक पंचवीस, एक लाख पंचावन्न एक्कावन्नची खरेदी याच्या आजची ती एक लाख दोनची पण आहे.
हम्म, हम्म. ते ती अं, खरेदी केलेली म्हशी तेवढं दूध देतात का ते जास्त?
हो देतात, प्लस देतात, जास्त देतात.
हो, आता आहे बघा, शेवटी ते जनावर आहे. कधी कधी एक लाख दोन एक लाख दोन हजारची ही म्हैस आहे, आधी चौदा लिटर चालते, सात सात लिटर चालते.
बरोबर. तुम्हारे यहाँ जो रेट ये वो बोल रहे हैं कि किस डिपेंड करता है, मतलब किसके ऊपर वो रेट रहता है,
भैंस के ऊपर डिपेंड रहता है।
क्या देखना पड़ता है उसमें मतलब?
भैंस का अडर देखना पड़ता है, भैंस के आंचल देखने पड़ते हैं, भैंस का सींग देखना पड़ता है, भैंस की हाइट देखनी पड़ती है, हर
हम्म हम्म
लंबाई
हम्म हम्म
लंबाई, भैंस के जैसी भैंस होती है वैसा रेट होता है।
हम्म
उसकी कैपेसिटी कितनी है दूध देने की, दूध पे और भैंस की सुंदरता पे और भैंस के आंचल पे मेंटेन कैसी है भैंस, उस पे सब भैंस की कीमत लगती है।
हम्म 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 हम्म
एक लाख दो हजार की भैंस आई है, ग्यारहवें महीने की आई हुई है।
हम्म
आज एक लाख दस हजार देने को इसको आते हैं।
हम्म
पाँच महीने इसको इधर दूध देते हो गए, चौदह लीटर दूध दे रही है।
हम्म
ये भैंस एक लाख पच्चीस हजार की आई है, ये भी चौदह लीटर दूध दे रही है। तो ये भैंस पे डिपेंड होता है, अपने को कैसी भैंस लगती है, क्वालिटी के ऊपर, उसकी क्षमता कितनी है दूध देने की, उसके हिसाब से भैंस खरीदनी पड़ती है।
हम्म हम्म क्वालिटी के ऊपर. ओके, तुम्हारे पास किस रेट से किस रेट तक मिलता है बफेलो?
आज के टाइम में डेढ़ लाख के ऊपर अच्छी भैंस मिलती है।
हम्म हम्म
ग्यारहवें महीने में एक लाख पच्चीस हजार में अच्छी भैंस मिलती थी।
मतलब रेट बढ़ गया.
सीझन सीझन
रेट बढ़ गया, पंद्रह बीस हजार का डिफरेंस आया है ग्यारहवें महीने का।
हम्म हम्म ओके, अभी आपके पास जो बफेलो मिल रहा है और कोई किसान तुम्हारे पास आना चाहता है तो उसको क्या सलाह रहेगी?
हाँ, मेरी तो सलाह सभी किसान भाइयों से एक रहती है कि अगर बिल्कुल ही आपको अर्जेंट है, आपको दूध के लिए लग रही है भैंस, अभी किसी का आपने दूध बंदी किया हुआ है, तो ये दो तीन महीने में भैंस खरीदता है।
हम्म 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 हम्म
नहीं तो जो हमारे कस्टमर है वो तो सारे ग्यारहवें महीने में बारहवें महीने में अपना स्टॉक कर लेते हैं सब, सीजन के ऊपर रहता है।
मतलब जो सीजन के ऊपर रहता है. ओके, सस्ता भैंस किस महीने में मिलता है ज़्यादा?
सस्ता तो अभी कहने की बातें है, सस्ता तो बचा ही नहीं, लेकिन फिर भी थोड़ा बहुत डिफरेंस आता है, पाँच या दस हजार का डिफरेंस आता है, ज़्यादा डिफरेंस नहीं आता।
हम्म हम्म
अच्छी भैंस की तो हर टाइम कीमत है।
ओके. तुमच्यापाशी जे आता कामगार आहेत, किती कामगारावर हा सगळा गोटा चालतो?
सध्या अ, म्हशी बघायला तीन जण आहे आणि गवत वगैरे आणायला एक जण आहे.
हम्म टोटल चार जण.
हो.
आता इथं कामगार किती आहेत सगळे? मग का- कामगार कुठून तुम्ही बघता, कसं असतं नियोजन?
आपण आता दूध काढण्यासाठी युपीचे कामगार आणलेले, त्यांना प्रति म्हैस बाराशे रुपये म्हैस देतो दूध आपण.
हम्म बरं.
आणि चारा आणण्यासाठी आपले लोकलचे कामगार.
आता तीस म्हशीचा यांनी गोटा चालू केला, त्यातनं किती उत्पन्न भेटतंय मग?
आता यांना तीस म्हशीमधून सरासरी पन्नास टक्के जर खर्च गेला तर त्यांना आता दीड लाख रुपये महिना उरतो.
हम्म. प- तीस म्हशीतनं.
हो,
बरं. आणि आता तुम्ही दूध कुठं देता? दुधाची विक्री कसं, अं, कशाला, रतिबानं का कसं म्हणजे डेअरीला?
संभाजीनगर. नाही नाही नाही, आपण यांना डेअरीवाल्यांना देतो, ते जागेवर नेऊन नेऊन देतात. नऊ रुपये पन्नास पैसे फॅटने.
आता तुम्ही आता तुम्ही मगा म्हणलं की तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधींनी म्हशी देण्याचं हे दिलेलं आहे शब्द वगैरे, ते दिल्यानंतर काय होईल मग नक्की या भागामध्ये?
बरोबर बरोबर. हो. नाही, ह्या भागामध्ये काय होईल, ल- आमदार साहेबांनी जर आता दहा गोटे जर दिले तर पहिली गोष्ट दुधाचं हे होईल, ती गोटे वाढल्यामुळं काय होईल, दहा गोटे झाल्यानंतर ते दहा बघून दहाला दहा पुन्हा दहा तयार होईल.
हम्म, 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 हम्म.
आणि एक दिवस असा येईल दोन चार वर्षात काय आमदार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हा पूर्ण गोदावरी पट्टाचा दूध दूधमय होऊन जाईल.
हम्म. हम्म, हम्म.
एक दिवस मग जसं आपल्याला आपल्याला म्हणता येईल का विखे साहेबांची लोणी, थोरात साहेबांचा संगमनेर, पश्चिम महाराष्ट्राचे हे तालुके, तर आमदार साहेबांनी खरोखर जर मनावरती जर घेतलंय आता लोक, आता उद्या ठीक आहे, आज त्यांनी घेतलं, उद्या आणखीन कोणी लोकप्रतिनिधींनी घेतलं जिल्ह्याच्या, तर खरोखर एक दिवस हा भाग असा राहील येत्या पाच दहा वर्षात काय हा महाराष्ट्रात खूप प्रसिद्ध भाग आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण गोदावरी शेजारी आहे, बागायती पट्टा आहे, शेती खूप आहे, प्रत्येक शेतकऱ्याला दोन हेक्टरच्या पुढे शेती आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यातल्या जर दुधाचा जर जोडधंदा हा जर शंभर टक्के सक्सेस जर झाला तर ह्या शेतकऱ्यांचे दिवस असे येतील देशात का गोदावरीच्या पट्ट्यातले देशात नंबर एक शेतकरी राहतील.
हम्म. बरोबर. आता तुम्ही यांच्याकडून म्हशी खरेदी कोण करायचं असेल त्यांना काय सल्ला द्याल?
नाही नाही मी तर एकच सल्ला देईल का विश्वास हा सर्वात महत्त्वाचा आहे.
हम्म.
आणि पवन सेठ म्हणजे आपली मोठे बंधू टाईप आहे.
हम्म.
आपण आता मला तर जायची गरजसुद्धा नाही, का सर्वात महत्त्वाचा व्यवहार.
हम्म. हम्म, बरोबर.
आज माझ्या शब्दावर त्यांनी आता यांना पण आता शब्द दिला आहे का दहा म्हशी त्यांना आता गाडी देणार आहे आठवड्यात.
हम्म. त्यांनी पण जाणार आहेत का?
हो, त्यांच्याकडे ऑलरेडी आता मी त्यांना पण गोटा हे करून दिला. ते आमदार साहेबांच्या ह्याच्यात आहे, लिस्टमध्ये आहे, एस टी एस टी कॅटेगरीमध्ये आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ऑलरेडी त्यांचा पूर्वजांचं दुधांचं जे होतं कोळी समाज त्यांचं दुधांचं होतं आजोबांच्या त्यांच्या काळात.
हम्म. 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 हम्म.
तर आता त्यांचे ते खूप आता माझ्यासोबतच आमदार साहेबांनी शब्द दिल्यापासून केव्हा आमदार साहेब देत आहे आणि केव्हा माझा गोठा वाढेल, तर त्या यादीमध्ये आहे त्यांचं नाव, दहाव्या क्रमांकाला आहे.
हम्म. बरं बरं. हम्म. हम्म.
तर आता बघू त्यांचं जर आमदार साहेबांनी काम केलं तर पुढच्या आठवड्यात त्या आमदार साहेबांच्या हस्तेच उद्घाटन करू आपण दहा गोट्यांचं.
यांच्याकडून काय फसवणूक वगैरे नाही तुम्हाला?
आता प फसवणूक जर असती तर ते आमच्यासोबत दिसले असते.
शेतकरी यांच्याकडून घेऊ शकतो.
हो, अरे ते व्यापारी म्हणून आम्हाला बघतच नाही आणि कस्टमर म्हणून नाही बघत, आणि आम्ही त्यांना व्यापारी म्हणून नाही बघत. ते आमचे आपले एकदम घरगुती संबंध असल्यासारखे आहे.
हम्म. ठीक. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायची आहे तर स्क्रीनवर नंबर आहे, तर नक्की त्यांच्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही बघू शकता काय आहे त्यांच्याकडे म्हशी, काय क्वालिटीच्या आहेत, त्यांच्याकडे कॉल करू शकता तुम्ही. तर धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.